Ajinkyatara एक असा किल्ला जो साताऱ्याच्या काळजात विराजमान आहे. शतकानुशतकं उभा असलेला अजिंक्य इतिहासाचा साक्ष देणारा किल्ले अजिंक्यतारा. हा हाच किल्ला जिथून छत्रपती शाहू महाराजांनी स्वराज्याचे पुढचे कारभार सांभाळले. या भेट देऊया अशा एक सह्याद्रीतील अनमोल रत्नाला.
जय शिवराय मित्रांनो, अ, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Travel With Aditya या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे अ, स्वराज्याची चौथी राजधानी असलेला असा किल्ला, ज्या किल्ल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी पुढचं स्वराज्याचं शासन केलं. आणि हा किल्ला म्हणजे गिरिदुर्ग गिरिदुर्ग प्रकारातील आहे. किल्ल्याचं नाव म्हणजे किल्ले अजिंक्यतारा. तर मित्रांनो, आपण माझ्या मागं बघू शकता, अ, इथूनच खाली एक रोड आहे. ह्या, ह्या, ह्या मार्गाने वरती आल्यानंतर आपल्याला पार्किंग भेटतं. इथं, इथं आपण गाडी पार्क करू शकता. टू व्हीलर असेल तर तुम्ही थोडं वरती आल्यानंतर, अ, महादरवाजा साईडला, अ, टू व्हीलरसाठी पार्किंग पण आहे. तर, अ, हा मार्ग थोडं फॉलो केल्यानंतर, अ, आपल्याला महादरवाजा पाहायला मिळतो. तर आपण डायरेक्ट आता महादरवाज्यात जाऊया.
साताऱ्याचा किल्ला म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशीय भोज याने इसवी सन अकराशे नव्वदमध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी येथे कैदेत होती.
तर मित्रांनो, ह्या मार्गाने पुढे आल्यानंतर आपल्याला महादरवाजा पाहायला मिळतो. अ, हे बघा, हा आहे तो महादरवाजा. ह्या महादरवाजावरती काही शिल्प आहेत, ते तुम्ही सांगा कुठले आहेत ते. अ, थोडंसं आत गेल्यानंतर पहारेकरांची बसायसाठी जागा म्हणजेच देवड्या पाहायला मिळतात आपल्याला. दोन्ही बाजूला दोन देवड्या आपण पाहू शकता, इथे आणि इथं. अ, आता तुम्ही, अ, हा व्हिडिओ बघा महादरवाजाचा.
मित्रांनो, अं, महादरवाजापासून वर आल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा पाहायला मिळतो. अं, थोडंसं पुढे गेल्यानंतर हा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो. आपण माझ्या मागं बघू शकता, तो आहे तो दुसरा दरवाजा. मित्रांनो, अं, तो दुसरा दरवाजातनं वरती आल्यानंतर त्याच उजव्या साईडला उत्तरमुखी मारुती मंदिर पाहायला मिळते. आपण माझ्या मागं बघू शकता, ते आहे ते मारुती मंदिर.
शिवराज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. या किल्ल्यावर शिवरायांना अंगी ज्वर आल्याने दोन महिने विश्रांती घ्यावी लागली. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब Maharashtra त शिरला. इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडावरचे किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मोगलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारी खणली आणि बत्ती देताच क्षणभरात मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला. तटावरील काही मराठे दगावले. प्रयागजी प्रभू देखील या स्फोटात सापडले, मात्र काहीही इजा न होता ते वाचले. तेवढ्यातच दुसरा स्फोट झाला. त्यामुळे मोठा तट पुढे घसरण्यात आला व मोगलांवर ढासळला.
तर मित्रांनो, हे आहे ते अं, आकाशवाणी Satara, मी जे म्हणत होतो ना ते टीव्हीचं, ते हे आपण पाहू शकता माझ्या मागं हे ते. तर आकाशवाणी साताऱ्याच्या अ, उजव्या बाजूला आपल्याला एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. हा तो घाणा आपण बघू शकता, हा आहे तो घाणा. हा चुन्याचा घाणा आहे, पण ते, ते चक्र नाही आहे आता सध्या इथं. आणि काही अवशेष पण आपल्याला पाहायला मिळतात. अ, आकाशवाणीच्या उजव्या साईडला चुन्याचा घाणा आहे आणि अ, उजव्या साईडलाच एक रोड गेलाय, तर त्या मार्गाने आपल्याला पुढे जायचे.
व दीड हजार मोगल सैन्य मारले गेले. किल्ल्यावरील सर्व दारुगोळा संपला आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले. किल्ल्याचे नामकरण झाले आझमतारा.
ताराराणींच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामकरण केले किल्ले अजिंक्यतारा. पण ताराराणींना काही हा किल्ला लाभला नाही. पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठ मध्ये शाहूने फितवून किल्ला घेतला आणि स्वतःसह राज्याभिषेक करून घेतले. इसवी सन सतराशे एकोणवीस मध्ये महाराजांच्या मातोश्री येसुबाई यांना किल्ल्यावर आणण्यात आले.
मित्रांनो, मी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने पुढे आल्यानंतर थोडं ग गड संवर्धनाचं काम चालू आहे, पण पुढे आल्यानंतर आपल्याला एक कमान पाहायला मिळते. ही ती कमान. कमानीतनं आत गेल्यानंतर मंगलाई देवी मंदिर आणि तारा राणी साहेबांचा वाडा आपल्याला बघायला भेटतो. तर जाऊया आपण पुढे. मित्रांनो, त्या कमानीतनं पुढे आल्यानंतर हा जो आपण बघू शकता हा आहे हा आहे तारा राणी साहेबांचा वाडा, म्हणजे त्यांचं निवासस्थान. हे ते वाड्याचे अवशेष आपण बघू शकता.
पुढे पेशव्यांकडे हा किल्ला गेला. दुसऱ्या शाहूंच्या निधनानंतर फितुरीमुळे किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरा मध्ये इंग्रजांकडे गेला.
तर मित्रांनो, ते होता तारा राणीचा वाडा. तिथून खाली आल्यानंतर हे कैदखाना वाटतोय मला तर, पण तुम्ही आपण आतनं बघू शकता हा कैदखानासारखं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार मित्रांनो, मला असं वाटतं की हा छोटासा एक गुहा एक कैदखानाच आहे. एखाद्या वेळेस त्यांना कैदीमध्ये इथं अं, बांधून ठेवत असतात. कारण काय, ते बघा, एक खिडकी दिसते, इथे खिडकी आहे, परत एक खालती पण दोन खिडक्या दिसत आहेत. छोटासा कैदखाना आहे असं आम्हाला तर वाटतंय, पण बेटर नाही गुगलला सर्च करून एक्झॅक्ट काय आहे हे तुम्ही माहिती मिळवू शकता. तुम्ही बघू शकता, यातून जर तुम्ही बघितला आतमध्ये असं जायला द्यायला सामान वगैरे द्यायला जागा केलेली असते.
म्हणजे थोडक्यात हा कैदखान्याचा प्रकार आहे.
प्रकार कैदखाना कसं वाटतंय आम्हाला.
चला मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती भेटली की हा कैदखान्याचा प्रकारच वाटतोय, पण जर तुम्हाला अजून एक्झॅक्ट सर्च पाहिजे तर तुम्ही गुगलवर विचारू शकता.
पुढे जाऊ.
तर आपण पुढे जाऊया आणि पुढे एक्सप्लोर करूया आपण किल्ल्याला. मित्रांनो, त्या तारा राणी साहेबांच्या वाड्याच्या मागं आपल्याला चौतारा पाहायला मिळतो. आपण जस्ट त्या तारा राणी साहेबांच्या महालाच्या एक्झॅक्ट मागं हा आपण चौतारा बघू शकता. तर चौतारा म्हणजे नेमकं काय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. ताराराणी साहेबांचा वाडा पाहिला, हा तो रोड, तिथून सरळ एक मार्ग गेलाय.
हा तो सरळ मार्ग आणि डाव्या साईडला एक मार्ग आहे. ह्या डाव्या साईडला मार्गाने सरळ जायचं आणि आपल्याला एक मंदिर पाहायला मिळते. ते मंदिर म्हणजे महादेवांचं मंदिर. तर ते मंदिर आता आपण एक्सप्लोअर करूया. आपण माझ्या मागं बघू शकता, ते आहे ते महादेवांचं मंदिर. मित्रांनो, अं, हे ते महादेवाचं मंदिर. इथून सरळ आपल्याला परत मागं, अं, त्या रोडला जायची गरज नाहीये. इकडेच ह्या साईडला, अं, इकडे हा रोड आपल्याला फॉलो करायचा आहे. हा रोडनं पुढे जायचं. मित्रांनो, आपण, अं, मागून आलो, महादेवाचं मंदिर पाहिलं. तर जाऊया पुढे, अं, मंगलाई देवीचं मंदिर पाहायला. चला मित्रांनो, आपण मागच्या रोडनं आलो. मागच्या रोडनं आल्यानंतर आपल्याला, अं, दोन रस्ते दिसतात. दोन रस्ते आपल्याला डाव्या साईडला जायचं. तर चला मित्रांनो, ह्या रोडनं म-, पुढे आलो आणि आपल्याला एक भव्य असं त-, अं, तलाव पाहायला मिळते. ह्या तलावाच्या रोडनं हा मागचा रोड पकडायचा आणि उजवीकडे वळायचा. आपण मागून आलो आणि इथेच एक आपल्याला दृश्य पाहायला मिळते, तुम्हाला दाखवतो. आणि हे दृश्य, अं, बघितल्यावर असं वाटतं की एक फोटो फ्रेम आहे. तर, तर मित्रांनो, आपण समोरच बघू शकता, हे जे दृश्य दिसतं सह्याद्रीचंच दिसू शकतं फक्त हे. आणि हे आपण बघू शकता, हे येते दृश्य फोटो फ्रेम सारखं दिसतंय आणि त्याच्या जस्ट मागे एक डोंगर आहे.
ह्या रोडनं पुढे आल्यानंतर ह्याच बाउंड्रीवरनं आपल्याला चालत जायचं आहे. ते तुम्ही ते जे तुम्ही ड्रोन शॉटमध्ये बघता ते अजिंक्यतारा मोठं लिहिलेला बोर्ड, तो हा तो बोर्ड हा तो अजिंक्यतारा लिहिलेला बोर्ड आहे. आणि ह्याच रोडनं पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला मंगलाई देवी मंदिर पाहायला मिळते. तर मंदिराचं आई देवी आईचं दर्शन घेऊ आणि पुढे अजून एक्सप्लोर करू. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता, हे ते हे ते मंगलाई देवी मंदिर. तर तुम्हाला आता ते मंदिर दाखवतो, चला. मित्रांनो, हे ते मंगलाई देवी मंदिर आणि मंगलाई देवी मंदिरच्या इथेच आपल्याला काही वीरगळी पाहायला मिळतात आणि पादुका आहेत. ते पादुका आणि वीरगळी काय दाखवतात, काय दर्शवतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर हे बघू शकता, हे ते पादुका आणि त्याच्याच बाजूला हे आपल्याला वीरगळी वीरगळी पाहायला मिळतात. तर हे वीरगळी बघू शकता आपण. मित्रांनो, हे मागचं मंगलाई देवी मंदिर. मंगलाई देवी मंदिरपासूनच हा समोर मार्ग जातो, हा मार्ग आपल्याला फॉलो करायचा आहे. आणि गडाच्या बॉर्डरवरच आपल्याला नुसतं चालायचं थोडक्यात. तुम्हाला जर गड पूर्ण एक्सप्लोर करायचा असेल तर तुम्ही गडाच्या बाउंड्रीवर नुसतं चाला, तुम्हाला सगळे मंदिर आणि जे काय असेल ते बघायला भेटेल. मित्रांनो, आपल्याला त्या रोडवरून हा आपल्याला एक धान्य कोठारा पाहायला मिळतो. हा आहे तो धान्य कोठारा. इथे गडावरतील जे जे धान्य असतात ते इथे स्टोअर होतात. मित्रांनो, जसं मी सांगितलं, आपल्याला जर किल्ला माहीत नाही तर ते नुसतं आपल्याला तटबंदीवरून नुसतं चालायचं, म्हणजे आपल्याला काही जे सेंटरमध्ये जे हे असतात स्ट्रक्चर, गडाचे जे बांधकाम, ते आपल्याला भेटतात पाहायला. आणि आता असं मी बघितलं, मी चालत होतो तटबंदीवरून मंगलाई देवी मंदिरापासून पुढे आलो, तर जसं जस्ट चालता चालता मला तो हा भेटला अंबरखाना म्हणजेच धान्य कोठारा. तर तुम्ही पण असंच करत जा, जर कुठला अनोळखी गड असेल किंवा कुठल्या गडावर पहिल्यांदा गेला असेल तर तुम्ही काय करा, गड जर माहीत असेल, जर तुम्ही रेकी केली असेल तर तुम्ही हा डायरेक्टली बघू शकता जाऊन ती गोष्टी. पण जर माहीत नसेल, आता मी रेकी केली नाही गडाची म्हणून मी आलो तर मला माहीत नव्हतं, म्हणून आम्ही जस्ट बॉर्डरवरनं फिरत होतो. तर असे गडाच्या तटबंदीवरून फिरता फिरताच जे स्ट्रक्चर असतात बांधकाम ते आपल्याला सापडू शकतात, म्हणजे आपण त्याला एक्सप्लोर करू शकतो. मित्रांनो, असे मानले जाते की ह्या किल्ल्यावर कुठे तर सप्तऋषी मंदिर आहे आणि तिथून सप्तऋषी डोंगर रांग अशी काहीतरी दिसते. तर असं म्हणतात की ह्या गडाचं नाव त्या सप्तऋषी डोंगरांमुळे ह्या गडा ह्या गडाचं नाव पडलं. तर असं म्हणतात. जर तुम्हाला अजून काय माहीत असेल तर तुम्ही कमेंट करा. मित्रांनो, आपण ह्या मागच्या मार्गाने आलो आणि ह्या मार्गाने आल्यानंतर आपल्याला इथं दक्षिण बुरुज पाहायला मिळते. मित्रांनो, आपण दक्षिण दरवाजा पाहिला, त्याच्या शूटमध्ये थोडं व्हॉइस एरर झालाय, त्यामुळं मी तो इंट्रो वाली क्लिप काढून टाकली, म्हणून तो व्हॉइस एररमुळे थोडा प्रॉब्लेम झाला. पण त्याच्या मी शूट घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. त्या दक्षिण दरवाजापासून एक मार्ग पुढे येतो, त्या मार्गाने आपल्याला चालत जायचंय पुढे. मित्रांनो, आपण ह्या मार्गाने पुढे आलो आणि पुढे उजवीकडे आपल्याला शंकराचं मंदिर पाहायला मिळते. आपण बघू शकता हे माझ्या मागं हे इथे शंकराचं मंदिर. तर चला आपण एक्सप्लोर करूया. तर मित्रांनो, याचप्रमाणे आपली गडाची प्रदक्षिणा संपलेली आहे आणि प्रदक्षिणा मारता मारता आपण जे गडावरती जे जे वास्तू आहेत ते सगळे एक्सप्लोर केले. ते म्हणजे कुठले कुठले महादेवाचं मंदिर, परत दक्षिण बुरुज, दक्षिण दरवाजा, मंगलाई देवी मंदिर आणि आताच एक शंकर मंदिर. हे वास्तू एक्सप्लोर केल्यानंतर आपण गड गडाची प्रदक्षिणा पूर्ण. मित्रांनो, आपण पूर्ण गडाची प्रदक्षिणा मारली, सगळे गडावरचे जे पॉइंट आहेत ते सगळे एक्सप्लोर केले आणि याचप्रमाणे आपण पूर्ण गड एक्सप्लोर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला गड?
गड अतिशय सुंदर आहे, सोपा आहे, अवश्य भेट द्या सर्वांनी, खूप छान आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या ट्रेकला.
आम्ही आता जेवण करून उतरतोय खाली.